सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 63 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कुबेरच्या आत्याच्या मुलीनं हट्टानं तिच्या सगळ्यात छोट्या मामाच्या मुलासोबत ऐन वेळेस लग्न केलं. लोक उगीचच लग्नाची तयारी करण्यात महिना 2 महिने घालवतात आणि टेन्शन घेतात, पण रुमाचं लग्न मात्र तिच्या मनात आलं आणि 3 तासाच्या आत सगळं झालं. आणि कुबेर कुसुमला सांगत होता की रुमा जेव्हा लहान होती तेव्हा ती आमच्यात खेळायला यायची. मुंबईवरून उन्हाळ्याच्या सुट्टीत आली की तिला सगळं अप्रूप वाटायचं. उन्हाळ्यात ती आंब्याच्या झाडावर आंबे काढायला चढण्यासाठी धडपडायची आणि भावड्या तिला झाडावर चढवायचा आणि खालून तिच्या फ्रॉकमधून तिची निकर बघायचा आणि मजा घ्यायचा. संध्याकाळी आम्ही सगळी मुलं एका अंगणात झोपायचो. भावड्याची धडपड मात्र तिच्या शेजारी झोपायला मिळावं अशी असायची. पण रुमा छोट्या मामाच्या घरी म्हणजे संजूच्या वडिलांच्या घरी जास्त रमायची, कारण संजूचा स्वभाव तिला फार आवडायचा. संजूसुद्धा बोलायला एकदम मवाळ होता. कितीही रागावला तरी त्याच्या तोंडून रॅश भाषा येत नव्हती. जेव्हा तो चिडायचा तेव्हा लांब निघून जायचा, पण कोणालाही उलट उत्तर देत नव्हता. तो तिला खूप समजून घ्यायचा आणि खूप म्हणजे खूपच गोड स्वभावाचा होता तो. वस्तीवरची बाकीची सगळी मुलं शिव्या द्यायची, आईवरून घाणेरडं घाणेरडं बोलायची, तर संजूच्या तोंडात असलं कधीच काही येत नव्हतं. काही घाणेरडं ऐकायला मिळालं तरी तो तिथून निघून जायचा. आता त्याच्या घरातले सगळे हाडाचे हाडं चोखणारे होते. रोज नॉनव्हेजशिवाय अंडी, मटण, सुकट, बोंबील आणि आठवड्यातून चिकन मटण 3-4 वेळा असं दाबून खाणारे होते. पण संजू मात्र जन्म झाल्यापासून बोटसुद्धा नॉनव्हेजमध्ये बुडवलं नव्हतं. एकदा त्याला घरच्यांनी खूप फोर्स केलं मटण खाण्यासाठी आणि म्हणून तो खूप चिडला आणि अचानक घरातून गायब झाला. त्याला सगळे शोधत होते पण तो सापडला नाही. आणि आता संजूला कोणीतरी चोरून नेला की काय, किंवा तो कुठेतरी गायब झाला, तो मेला की काय असं वाटायला लागलं. तो फक्त त्यावेळी चौथीत होता. आणि त्याची आई आणि घरचे रडून रडून घायाळ झाले. पण 9व्या दिवशी संजू एकदम प्रकट झाला. इतके दिवस कुठे गेला होता हे त्याला विचारलं तर तो म्हणाला, मी माळ घालायला पंढरपूरला गेलो होतो. आणि खरंच कोणासोबत तरी तो हट्टानं पंढरपूरच्या वारीतच चालत गेला आणि माळ घालून आला. त्याला मांसाहार करणारे, प्राण्यांची हिंसा करणारे लोक आवडत नव्हते. जे मांसाहार करतात ते खूप वाईट बोलतात असं त्याला वाटायचं. आणि माळकरी असलेल्या संजूचा स्वभाव खूप सुंदर होता. जेव्हा सगळे मटणावर बोकडावर कापून ताव मारायचे तेव्हा संजू मात्र कुठेतरी भाजी भाकरी असा सात्विक शाकाहारी आहार घ्यायचा.
रुमासुद्धा जेव्हा यात्रेला यायची तेव्हा संजूला एकटा बाजूला बसलेला पाहून त्याच्यासोबत भाजी भाकरी खायची. रुमाची मामी म्हणजे संजूची आई तर फार वैतागायची. सगळ्याला एकच भाजी करायची मटणाची आणि याच्या वेगळी भाजी करावी लागायची तिला. म्हणून सगळ्यांनी खूप प्रयत्न केले त्याला मटण चारण्याचं, पण तो ऐकत नव्हता. एकदा तर भावड्यानं तो झोपेत असताना तोंडात मासा फिरवला होता त्याच्या आणि संजू चिडला होता आणि पठ्ठ्या पंढरपूरला जाऊन माळच घालून आला. मग त्यानंतर मात्र त्याला कोणीही नॉनव्हेज चारण्यासाठी फोर्स केलं नाही. मग रुमाचं आणि संजूचं जरा जास्तच पटायचं. लहानपणी तिच्या पायात काटा रुतला तरी तो तिला पाठीवर बसवून घरी घेऊन यायचा. दोघेही हळूहळू दहावी झाले. त्यानंतर मात्र रुमाला थोडा थोडा संजू आवडायला लागला. अल्लडपणात त्या दोघांचे एकमेकांना स्पर्श व्हायचे आणि ते रुमाला आवडायला लागलं. पण दोघेही अजिबात बोलत नव्हते. ती केव्हा सुट्टीला येईल याची तो वाट बघत बसायचा आणि तिलासुद्धा उन्हाळ्याच्या, दिवाळीच्या सुट्ट्या कधी लागतील असं वाटायचं. त्या शहरातल्या धकाधकीच्या जीवनातून गावामध्ये आल्यावर तिला छान वाटायचं. तिला चार मामा होते आणि त्यांच्यात एकुलती एक बहीण म्हणजे तिची मम्मी होती, म्हणजेच कुबेरची आत्या, आणि एकुलती एक भाची म्हणून तिचे सगळे मामा लाड करायचे. मामी थोड्या थोड्या तिला नापसंत करायच्या, पण मामा लाड करायचे, कारण रुमा होतीच खूप सुंदर आणि खूप क्यूट, इनोसंट. म्हणून आता रुमाला वाटलं की आपण मामाच्यातच सून म्हणून गेलो तर आपले तसेच लाड होतील. संजूसुद्धा तिची काळजी घेतो, त्याचं तिच्यावर प्रेम आहे, त्यामुळे छान आयुष्य जाईल पूर्वीसारखं. पण कशाचं काय, ऐन वेळेला रुमानं लग्न करायचं असं जाहीर केलं आणि लगेच आपलेच दात आपलेच ओठ. असं म्हणत मामांनीसुद्धा भाचीचा हट्ट पुरवण्यासाठी गाडीवर जाऊन आणखीन हारतुरे घेऊन आले. लगेच एका तासाच्या आत तिच्यासाठी नवीन शालू आणला. संजूसाठी रेडीमेड ड्रेस घेतला. बाशिंग, जोडवी, मंगळसूत्र सगळं खरेदी केलं. आता पैसा असेल तर हे काही मिळायला उशीर लागत नाही. भांडीकुंडीची आणि रीतरिवाजाची तयारी तर आता नव्हती, पण आता रुमाची मम्मी म्हणाली, मी हे सगळं सोळावीला देईन, पण नक्की देणार, कारण तिची ती एकुलती एक मुलगी होती. तिलाही संसार सेट मिळायलाच हवा ना. लग्नामध्ये मेहंदी, बांगड्या ही सगळी तयारी करवली म्हणून तिची आधीच झाली होती आणि आता नवरीचा शालू घालून नटलेली रुमा छान दिसत होती. कोणाच्या ध्यानीमनी नसताना संजूचं लग्न झालं. रुमाची आई भाच्याच्या आणि भाचीच्या लग्नाला आली होती, पण स्वतःच्याच मुलीचं लग्न करून परत गेली. ती रुमाला सांगत होती की रुमा, तू तुझा निर्णय बदल, हे खेडेगाव आहे आणि तुला इथं राहणं जमणार नाही. पण रुमा ऐकत नव्हती. ती म्हणाली, मम्मी तू माझं लग्न करून दे, नाहीतर मी संजूसोबत पळून जाणार. मग नाईलाजाने लग्न करावंच लागलं. आता रुमा सतत संजूसोबत गप्पा मारत बसायची. सोळावी व्हायला अजून 4 दिवस बाकी होते. तिला अजूनही आपण लग्नाच्या अगोदर जसं वागायचं तसंच वागायला वाटायचं.
पण आता ती या घरची सून होती आणि तिच्यावर अनेक जबाबदाऱ्या पडणार होत्या याची कल्पना तिला नव्हती. सोळावी होईपर्यंत तिला कोणीच काही बोललं नाही. तिच्या मम्मीनं सुद्धा सगळी भांडीकुंडी, सगळा रीतरिवाज तिला दिला. सोळावी झाली आणि तिची मम्मी तिला म्हणाली, रुमा, आता तुला मांडव परतणीसाठी मुंबईला यावं लागेल. पण रुमा संजूपासून दूर राहायला तयार नव्हती. तिची मोठी जाऊ मात्र मांडव परतणीसाठी गेली, कारण तिचं गाव जवळ होतं. पण रुमा गेलीच नाही. त्या दोघांची पहिली रात्र साजरी करण्याची रुमाला घाई झाली होती आणि कुठे इतक्या लांब मुंबईला ये जा करायचं म्हणून तिची मम्मी एकटीच परत गेली. मग आता अचानकच लग्न झालं. खेडेगाव होतं, त्यामुळे त्या दोघांच्या एकांतात झोपण्याची काहीच तयारी नव्हती. ना सुहागरातची तयारी, ना फुलं, ना दूध. इथे तर संजूसाठी सेपरेट रूमसुद्धा नव्हती. संजूच्या लग्नाला वेळ होता म्हणून वडील म्हणाले की मागेपुढे दुसरी खोली बांधता येईल. त्यामुळे थोरल्या भावासाठी एक खोली बांधली होती फक्त आणि बाकी सगळे कॉमन झोपायचे. मग आता थोरल्या भावाची बायको परत येईपर्यंत खोलीमध्ये संजू आणि रुमा झोपायला गेले. आज त्यांची पहिली रात्र होती आणि एकमेकांवर छुप्या पद्धतीनं प्रेम करणारे ते दोघेही एकमेकांच्या मिठीत लगेच आले. कारण दोघेही एकमेकांना मनापासून खूप पसंत करत होते. म्हणून मनोमिलनही झालं आणि शरीराचं मिलनही लगेच झालं. आणि आता खरी मजा तर सकाळ झाल्यावर आली. संजू उठला आणि तिची अस्ताव्यस्त झालेली साडी व्यवस्थित करून बाहेर गेला. रुमाला तर ड्रेस वापरायची सवय होती, तिला साडीची सवय नव्हती. पण लग्न झाल्यापासून साडीवर झोपली आणि तिला अनकम्फर्टेबल वाटलं. मग संजूने तिची सगळी साडी व्यवस्थित केली. मग रुमा जशी लग्नाच्या आधी लोळत पडायची, अगदी 8 वाजेपर्यंत झोपायची आणि खेड्यामधला दिवस तर पहाटे 4 पासून सुरू होतो. पण ती याआधी पाहुणी असायची म्हणून तिला कोणीच काही बोलत नसायचं. पण आता मात्र सासूनं दरवाजा वाजवायला सुरुवात केली आणि म्हणाली, लवकर उठायचं आणि हातभार लावायचा काम करायला, इथं झोपून चालणार नाही. ती म्हणाली, मामी, मला झोपू द्या ना अजून थोडा वेळ. आणि मामी म्हणाली, इथून पुढं मला आत्या म्हणायचं, कारण मी आता तुझी सासू आहे आणि तुला सुनाची सगळी कर्तव्य पार पाडावी लागतील. रुमानं संजूच्या चेहऱ्याकडे पाहिलं. संजू तर केव्हाच आज आंघोळ करून आला होता. खेड्यातली मुलं आणि मुली इतक्या लेट झोपत नसतात, कारण त्यांनाही त्यांच्या आईवडिलांना हातभार लावावा लागतो. मग रुमा आळसातच उठली, आंघोळ करून आली आणि तिची सासू म्हणाली, हे काय, तू डोकं नाही धुतलं? डोक्यावरून आंघोळ करून ये आणि मगच घरात शिर, त्याशिवाय अजिबात कुठल्याच वस्तूला हात लावू नकोस. आणि रुमाला आता हे जीवावर आलं. तिच्या सासूनं तिला पुन्हा आंघोळ करायला पाठवलं आणि रुमाचा जाच सुरू झाला. आणि सासू म्हणाली, आता चुलीपुढे शिरून स्वयंपाक कर. मग रुमाला चुलीपुढं स्वयंपाक करता येत नव्हता. तिला तर साधा आईच्या घरी गॅसवर सुद्धा स्वयंपाक येत नव्हता. चुलीपुढं तिला खूप धूर लागायला लागला आणि ती पळतच धुरानं गच्च भरलेले डोळे घेऊन बाहेर पळाली. आणि तिला जोराजोरात खोकला यायला लागला. सासू म्हणाली, जर तू असं केलंस तर सासरची मंडळी काय खाणार? आजच्या दिवस मी करते, पण इथून पुढे तुलाच करावं लागेल. आणि आणखीन एक सांगून ठेवते, इथून पुढे संजूला संजू असं म्हणायचं नाही. आहो अशी हाक मारायची आणि अहो जाहो बोलायचं. ही तुझी मुंबई नाही नवऱ्याला आरं तुरं करायला. रुमानं आता तोंड बारीक करून संजूकडे पाहिलं आणि संजयचा सुद्धा नाईलाज झाला. रुमाच्या मामीने तर तिचं रूप पूर्ण चेंज करून सासूच्या भूमिकेत शिरली होती ती. मग इतक्यात कुसुमचा मुलगा आणि पिंट्याची मुलगी तिथं आले आणि संजूला म्हणाले, संजू नाना, तुला आणि रुमा नानीला आईनं चहा प्यायला बोलावलेलं आहे. आता नवे नवरा नवरी असे घरी बोलवायचे चहासाठी, जेवणासाठी अशी प्रथा असते. म्हणून कुसुमने तिला निरोप पाठवला. आणि संजूला आणि रुमाला सुद्धा वाटलं, चला पटकन निघूया, म्हणजे कसं आजच्या दिवशी तरी चुलीपुढून सुटका मिळेल. पण सासू म्हणाली, अजिबात कुसुमच्या घरी जायचं नाही. ती अजिबात लग्नात आली नव्हती किंवा बांगड्याला आली नव्हती, मग कशाला तिच्या दारात जायचं? तरी पण संजू म्हणाला, आई अगं बोलावलं आहे तर जाऊ दे की, लगेच येतो. मग रुमा कशीबशी साडी नेसली आणि गेली. आणि तिची अवस्था बघून कुसुमला लगेच कळलं की तिला इथं काहीच जमत नाही. तिची साडी खूप विचित्र प्रकारे नेसली होती रुमानं. नेसली होती म्हणण्यापेक्षा गुंडाळली होती. मग कुसुमनं चहा नाश्ता केला आणि रुमाला एका खोलीत घेऊन गेली आणि व्यवस्थित साडी नेसून दिली. आणि साडी कशी नेसायची हे सुद्धा शिकवली तिला. रुमाला कुसुमचा स्वभाव तर आधीपासूनच माहीत होता. सुट्टीला आल्यावर दोघींची भेट व्हायचीच. कुसुमचं आणि रुमाच्या सासूचं पटत नसलं तरी रुमा तरी कुबेरच्या आत्याची मुलगी होतीच की, म्हणून कुबेर आणि कुसुम तिला आपुलकीने वागवायचे. मग संजू रुमा घरी गेले. शेतात जायला लागतं म्हणून सासू स्वयंपाकाला बसली होती. रुमाला म्हणाली, तेवढे कपडे धुवून टाक. आता मामाचं धोतर आणि सासूची नऊवारी साडी रुमाला झेपत नव्हती. आणि सासू चुलीपुढून ओरडली, अगं जरा आपटून आपटून धु रुमा, हातात अवसान नसल्यासारखं काय करतेस? रुमा म्हणाली, हो. आणि रुमा साडी आपटून धुवायला गेली तशा हात भरून भरलेल्या तिच्या बांगड्या फुटल्या आणि तिच्या मनगटात काचा घुसल्या आणि पाण्याच्या प्रवाहाबरोबर रुमाचं रक्तसुद्धा त्यात मिसळून वाहायला लागलं.
आणि ती खूप रडायला लागली. इतक्यात तिच्या मम्मीचा फोन आला आणि फोनवर रुमाचा रडका आवाज ऐकून तिची मम्मी तिला दिलासा देण्याऐवजी टोमणे मारत म्हणाली, तुला म्हणत होते रुमा की लग्न करू नको, पण तुझ्या डोक्यावर प्रेमाचं भूत बसलं होतं. तू मुळात त्या खेड्यामध्ये सून म्हणून जाण्याच्या लायकीची नाहीस. ते गाव फक्त दिवाळी उन्हाळ्याच्या सुट्टीत पाहुणे म्हणून फिरण्यासाठी ठीक आहे, पण आयुष्यभर नांदण्यासाठी मुळीच नाही. तुला कितीतरी चांगला सर्व्हिसवाला नवरा मिळाला असता आणि राणीसारखी तू बसून सावलीला झोपून खाल्लं असतंस, पण तुला दुर्बुद्धी सुचली. मग आता भोग तुझ्या कर्माची फळं. रुमा आता गप्प बसली आणि म्हणाली, मम्मी, संजूवर माझं प्रेम आहे, तू गप्प बस. आणि रुमानं मनगटावर हळद लावली आणि पुन्हा कपडे धुवायला सुरुवात केली. मग संध्याकाळी रुमा 4 वाजताच कशीबशी चूल पेटवायला गेली आणि रुमाच्या हाताला तव्याचा चटका बसला. तिचं नाजूक गोरं गोरं मनगट लाल भडक झालं आणि ती खूप रडली, मम्मी मम्मी म्हणून. मग तरीही ती भाकरी करायला बसली, पण तिला ज्वारीची भाकरी जमतच नव्हती. ज्वारीची काय, तिला कसलीच भाकरी जमत नव्हती आणि कसलाच स्वयंपाक जमत नव्हता आणि चुलीवर तर नाहीच नाही. आता संजूनं तिची मदत करावी म्हटलं तर त्यालाही चूल पेटवण्यापलीकडे काही येत नव्हतं. मग तिच्या हातात काटे घुसायचे जळण घेताना आणि ती खूप खूप रडायची रुमा. पण काय करणार? सासू म्हणाली, तुझ्या जागी दुसरी सून असती तर तिने हे सगळं केलं असतं. तू तुझ्या मनानं लग्न केलं आहे ना, मग आता आम्हाला काही सांगू नको. मग इतक्यात सगळ्या माणसांचं कपडं धुणे, जेवण बनवणं, भांडी घासणं ते सुद्धा उन्हात बसून रुमाला जमत नव्हतं. उन्हामध्ये ती लगेच लाल भडक पडायची. संजू तिचे हाल बघायचा आणि संध्याकाळी तिच्या हाताला तेल चोळून द्यायचा. तो म्हणायचा, रुमा, तुझ्यावर प्रेम करण्याशिवाय मी दुसरं तुझी काहीच हेल्प करू शकत नाही. तरीही ती संजूच्या प्रेमानं भारावून जायची आणि मला सगळं जमेल हळूहळू अशी म्हणायची. दुसऱ्या दिवशी तिच्या सासूनं तिला मकाची कणसं मोडायला शेतात नेलं आणि तिच्या हाताला फोड आले आणि तिला कोणतंच काम करता येईना आणि ती न जेवता उपाशी झोपली. संजूला खूप वाईट वाटलं. मग तो तिच्या हातावर आलेल्या फोडांवर फुंकर घालून किस करायचा, तेल लावून द्यायचा आणि तिच्या वेदना पळून जायच्या. आज तिची मोठी जाऊ परत आली आणि आता ती रूम संजूच्या मोठ्या भावाला हवी होती. ऑलरेडी तिच्या मोठ्या जावेचं बेड, कपाट त्या रूममध्ये ठेवलंच होतं, त्यामुळे ती रूम त्यांचीच होती. आणि संजूचा मोठा भाऊ आज बायको येणार म्हणून खूप नादवून गेला होता. तो म्हणाला, यापुढे तुम्ही दोघांनी इथं झोपायचं नाही, मी आणि माझी बायको झोपणार आहोत. मग रुमा आणि संजू कॉमन हॉलमध्ये झोपायला लागले, जिथे सगळे झोपत होते.
आता रोज रात्री संजू त्या खोलीत रुमाचे पाय चेपून द्यायचा, डोकं चेपायचा आणि तिला बरं वाटायचं. आत्ताही तिला खूप दुखत होतं आणि संजू गप्प झोपला होता, कारण सगळे लोक आसपास झोपले होते आणि त्यांच्या देखत कसं झोपायचं आणि कसं बायकोचे हातपाय चेपणार ना. आता खेडेगावात हे असलं काही करणं म्हणजे खूप मोठी चूक होती. लगेच बायकोचा बैल असा शिक्का त्याच्यावर पडणार होता. मग सगळे झोपले, शांतता पसरली आणि संजू उठला तर त्या रूममधून त्याच्या भावाचे आणि त्याच्या बायकोचे मादक आवाज त्याच्या कानावर आले. पण त्यानं तिकडे दुर्लक्ष केलं आणि रात्रीच्या 1 वाजता सगळे झोपलेले बघून संजू हळूच उठला आणि रुमा वेदनेनं कण्हत होती. एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर होताना ती विव्हळायची. तिच्या हाताला फोड आले होते, कारण आज तिच्या सासूनं तिला मका मोडायला घेऊन गेली होती. मग संजू उठला आणि रात्रीच्या 1 वाजता त्यानं तिच्या हाताला फोड आले होते त्यावर तेल लावलं. तिचे हातपाय, डोकं चेपून दिलं. त्याला आता रुमाच्या जवळ जाण्याची इच्छा झाली होती, पण काय करणार, इतक्या सगळ्या लोकांमध्ये जवळजवळ येणं शक्य नव्हतं. रुमा झोपेत खूप सुंदर दिसत होती, एकदम बॉलिवूडच्या हिरोईनसारखी आणि तिची साडी मांडीपर्यंत वर गेली होती. संजूनं तिची साडी व्यवस्थित केली आणि तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं. पण उन्हाळ्याचे दिवस होते आणि रुमाला खूप गरम व्हायला लागलं. त्यात फॅनही नव्हता. तिने पुन्हा ब्लँकेट फेकून दिलं आणि अंगावरचा पदर बाजूला टाकला आणि साडीसुद्धा गुडघ्यापर्यंत वर घेतली हवा येण्यासाठी आणि ती झोपली. आणि तिला असं झोपलेलं बघून संजूला तिचा मोह झाला आणि त्यानं तिथंच हळूच तिचा किस घेतला आणि रुमा लाडात आली आणि त्याला घट्ट चिकटली. ती झोपेत होती आणि आपण कुठं झोपलोय हे तिला कळलंच नव्हतं. संजू, I love you, आणखीन डोकं चेपून दे ना, असं ती रोजच्यासारखं लाडात म्हणत होती. आणि ते नेमकं तिच्या मामानं म्हणजे संजूच्या बाबानं ऐकलं. मग संजूच्या वडिलांनी तात्पुरतं एक शेड मारून घेतलं, तेही एका दिवसात, त्या दोघांना एकांत मिळण्यासाठी. तरणी ताठी मुलं आणि एकमेकांवर प्रेम करण्याचं त्यांचं हेच वय आणि त्यात रुमा म्हणजे त्यांची लाडकी भाची होती. पण बायकोच्या पुढे मात्र तो काही बोलू शकत नव्हता. ती रुमाला खूप कामं सांगायची, सून होती म्हणून. एका दिवशी घराच्या पाठीमागे वांग्याचा प्लॉट होता अर्ध्या एकराचा आणि रुमाची सासू गावाला गेली आणि दोन्ही सुनाला तिनं सांगितलं, आजच्या दिवसात ही सगळी वांगी तोडायची आणि तरकारीला पाठवायची. आणि आता रुमाची थोरली जाऊसुद्धा जरा आगाऊच होती. रुमाला काम येत नव्हतं म्हणून ती तिची मदत करत नव्हती, तिला शिकवत नव्हती. उलट तिने काय केलं की रुमाला म्हणाली, हे तुझे सारे तू वाटून घे आणि मी माझे सारे अर्धे आहेत ते वाटून घेते. आणि तिनं कचा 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 स्वतःची वांगी तोडून घेतली आणि घरी जाऊन बसली. आता रुमा तिच्या वाटणीची वांगी तोडत होती. तिच्या हातामध्ये खूप काटे टोचले. तिला कसलं ज्ञान नव्हतं या शेतीच्या कामाचं.
तो काटासुद्धा अगदी आरपार दिसायचा इतका मुलायम हात होता तिचा. सुट्टीला यायची तेव्हा काम करणाऱ्या बायका बघत बांधावर बसायची, पण आज तिला हे काम करावं लागलं होतं. त्यात तिची आई कॉल करून रुमाला टोमणे मारायची आणि म्हणायची. झेपणार नाही तुला हे सगळं, आता बस या शेतात काम करत. माझं ऐकलं असतं तर आता तुला नोकरीवाला नवरा मिळाला असता, पण तुलाच भिकेचे डोहाळे लागले होते आणि तू संजूसोबत लग्न करायचा निर्णय घेतलास. मग रुमा वांगी तोडत होती आणि हे कुसुमनं पाहिलं. आणि कुसुम आता इकडे तिकडे बघत होती आणि कोणीच नाही म्हणून ती रुमाच्या मदतीला गेली. आणि उन्हातान्हाची लालभडक पडलेली रुमा रडकुंडीला आली आणि कुसुम मदतीला आली हे बघून म्हणाली, ताई तू किती चांगली आहेस गं. कुसुम म्हणाली, असू दे, तू सावलीला बस, मी वांगी तोडून देते. कुसुमने तिला पटापटापटा सगळी वांगी तोडून दिली आणि सासू गावावरून यायच्या आत वांगी तोडून झाली म्हणून रुमा हरकून गेली. पण थोरल्या जावला माहीत होतं रुमानं कुसुमची मदत केली आणि तिने तिच्या सासूला सांगितलं. पण सासूला तरी काय, काम होण्याशी मतलब होतं, कसं का होईना. मग सासूनं आता सगळा स्वयंपाक दोन्ही सुनांच्या जीवावर टाकला. सकाळी एकीनं धुणं धुवायचं आणि दुसरीनं स्वयंपाक करायचा. संध्याकाळी दुसरीनं स्वयंपाक करायचा आणि जनावराचं एकीनं बघायचं, अशी कामाची विभागणी करून दिली. आणि ही खेडेगावातली पद्धतच होती आणि सासू निश्चिंत झाली. आणि रुमाच्या वाटणीचं काम तिला अजिबात जमत नव्हतं. आता कुसुम तिच्या घरात येऊन तर तिला मदत करू शकणार नव्हती. शेतातल्या कामात मात्र कुसुम तिला मदत करायची. आणि आज पिंट्या, सविता, कुसुम सगळेच अंगणात जेवण करत बसले होते. आणि कुसुम कुबेरला म्हणाली, होय हो, तुम्ही तुमच्या आत्याला सांगा की जरा काहीतरी आणि रुमाच्या सासूला समजावून सांगायला. रुमाला ती उगीचच त्रास देते हो. सविता म्हणाली, ताई तू नको पडू यांच्यात, त्या आत्या मागं शिव्या देतात. असं म्हणत सवितानं एक घास खाल्ला आणि इतक्यात तिला उलट्या सुरू झाल्या, पण कोरड्या उलट्या. तसा पिंट्या घाबरला आणि कासावीस झाला. आणि कुसुम म्हणाली, रावसाब आनंदाची बातमी आहे बहुतेक, यंदा पाळणा हलणार. आणि हे ऐकून न जेवता पिंट्याचं ही बातमी ऐकूनच पोट भरलं. आणि सविता लाजून घरात पळाली आणि तिच्यामागे पिंट्यासुद्धा पळाला.